नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत खोपोली शहरातल्या अ, पंडित जवाहरलाल नेहरू या उद्यानामध्ये. आणि अ, जसं की खोपोली शहर जे आहे याला अ, कलावंतांचं शहर म्हणून तर ओळखलंच जातं, त्याचबरोबर कैलासवासी र वा दिघे यांचं शहर म्हणून देखील ओळखलं जातं. र वा दिघे एक असे लेखक होते ज्यांना बांधावरचा लेखक म्हणून संपूर्ण महाराष्ट्र जे ते ओळखत होतं. अ, पड रे पाण्या, सराई, पानकळ यासारख्या अ, कादंबऱ्या ज्या आहेत त्या अजरामर कादंबऱ्या ज्या आहेत त्या अ, र वा दिघे यांनी लिहिल्या. आणि आता कुठेतरी खोपोली शहरामध्ये वाचन ही जी पद्धत आहे, खोपोली शहरातच नाही तर संपूर्ण जगामध्ये हेच सुरू आहे की वाचन ही जी पद्धत आहे कुठेतरी हळूहळू लुप्त व्हायला लागलेली आहे. आणि वाचन वाचाल तर वाचाल असं म्हटलेलं आहे आणि म्हणूनच <clears throat> वाचनाकडे या तरुण पिढीचा कल नेण्यासाठी अ, खोपोली शहरातले स सामाजिक सेवक ज्यांना आपण म्हणतो ईश्वर कासार यांनी आज खोपोली शहरातल्या <clears throat> Nehru garden येथे अ, सेवा प्रतिष्ठानमार्फत वाचन कट्टा हा सुरू करण्यात आलेला आहे. आजपासून त्याचा त्यांनी शुभारंभ केलेला आहे. आणि पाहत असाल तर आपण अ, नेहरू गार्डनमध्ये अनेक ठिकाणी लोकं जी आहेत ते वाचनासाठी बसलेले आहेत आणि वाचनाकडे लोकांचा कल कसा न्यावा यासाठी त्यांचे प्रयत्न आहेत. आज डिजिटल जमाना जरी आला असेल, कॅशलेस इंडिया जरी आपण म्हणत असेल तरी शेवटी खिशामध्ये नोटा ह्या लागतातच, तसं आपल्या कपाटात पुस्तकं देखील असलीच पाहिजेत, ही ज्याच्या मागची संकल्पना आहे.
नमस्कार. सेवक प्रतिष्ठान खोपोली आयोजित वाचन कट्ट्यामध्ये आज या ठिकाणी वाचनाच्या उपक्रमाला सुरुवात झालेली आहे. आपण सगळे जाणतोच आहोत की सध्याच्या धकाधकीच्या आणि आधुनिक काळात वाचनाची गरज निर्माण झालेली आहे आणि या भूमिकेतून हा वाचनकट्टा खोपोलीतील लहान मुलं, तरुण पिढी आणि वयोवृद्ध सगळ्या नागरिकांसाठी वाचनाची गरज लक्षात घेऊन ईश्वर कासार यांनी सेवक प्रतिष्ठानच्या निमित्तानं हा वाचनकट्टा सुरू केलेला आहे. आजच्या काळामध्ये वाचन संस्कृतीची गरज यासाठी आहे की सगळ्या आजूबाजूच्या परिस्थितीमध्ये निर्माण झालेले जे वेगवेगळे प्रश्न आहेत त्या सगळ्या प्रश्नांवर एकच उत्तर आहे, ते म्हणजे उत्तम ग्रंथांचं वाचन आपण केलं पाहिजे, की ज्या ग्रंथांच्या वाचनातून आपल्या जीवनामध्ये आनंद तर निर्माण होईलच, पण नवी ज्ञान, नवं माहिती आणि सगळ्या प्रकारच्या गोष्टी सादर होतील. पंधरा ऑक्टोबर हा doctor A P J Abdul Kalam यांचा जन्मदिवस वाचन प्रेरणा दिवस म्हणून आपण साजरा करतो. केवळ एक दिवस नाही तर सातत्यानं वाचनाची गरज लक्षात घेऊन हा वाचन कट्ट्याचा उपक्रम या ठिकाणी खोपोलीमध्ये आजपासून सुरू झालेला आहे. एक जानेवारी ते पंधरा जानेवारी या कालावधीत महाराष्ट्र शासनानं वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा उपक्रम अत्यंत छान पद्धतीनं आयोजित केला, ज्याला राज्यातून सगळ्या स्तरावर अत्यंत उत्तम असा प्रतिसाद मिळालेला आहे.
खोपोली हे तसं सांस्कृतिक आणि साहित्यिक दृष्टीनं सर्व दूर पोहोचलेलं ओळखलं जाणारं शहर आहे की जिथे रवादिघांसारखे अत्यंत मोठे लेखक खोपोलीमध्ये होऊन गेले आणि त्यांच्याच प्रेरणेतनं ही नवी परंपरा, नवी एक उपक्रम खोपोलीमध्ये आता सुरू होतो आहे. अलीकडेच महाराष्ट्र राज्याचे मराठी भाषा मंत्री माननीय उदय सामंत यांनी पुस्तकांचं गाव म्हणून खोपोलीला या ठिकाणी हा उपक्रम खोपोली सुरू केला जाईल अशा प्रकारची घोषणा केलेली आहे आणि आपण सगळेजण या उपक्रमाला मोठ्या संख्येनं मोठ्या प्रमाणात सहकार्य करून हा उपक्रम यशस्वी करणार आहोत. धन्यवाद.
खोपोलीतल्या जनतेला या संदर्भामध्ये काय आवाहन कराल?
खोपोली सगळ्या वाचक वृंदांना आणि रसिकजनांना मी या निमित्तानं आवाहन करेल की मोठ्या संख्येनं आपण वाचनकट्टा या उपक्रमात सहभागी व्हावं. वाचनातून आपल्याला एक चांगल्या प्रकारचा विचार मिळणार आहे, ज्ञान मिळणार आहे, नवी माहिती मिळणार आहे आणि खऱ्या अर्थानं आपलं जीवन अधिकाधिक आनंदी होण्यासाठी आपण या उपक्रमात मोठ्या संख्येनं प्रत्येक रविवारी सकाळी आठ ते नऊ या वेळेमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू उद्यानामध्ये असलेल्या या वाचनकट्ट्यामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन मी या निमित्ताने करतो.
तर कासार साहेब, आज खोपोली शहरामध्ये आपल्या प्रयत्नातनं हा अ, वा- वाचन कट्टा जो आहे तो सुरू करण्यात आलेला आहे पंडित जवाहरलाल नेहरू उद्यानामध्ये. तर ही जी संकल्पना आहे, ही संकल्पना कशी काय आपल्या डोक्यामध्ये आली आणि याला कृतीमध्ये उतरवण्यासाठी आपल्याकडनं काय काय करण्यात आलं?
अ, प्रथमतः मी आपला सर्वांचा आभारी आहे आणि मी सांगताना मला अभिमान वाटेल की मला स्वतःला पुस्तक वाचण्याची आवड आहे, परंतु आता आपण समाजात वावरताना बघतोय की वाचन संस्कृती ही लोप पावलेली आहे. आणि बऱ्याचदा आमचे मित्रवर्य अ, नन्नवरे सर वगैरे जेव्हा आम्ही भेटायचो तेव्हा या गोष्टीवरती आम्ही चर्चा करायचो आणि तेव्हा मला जसं असं वाटत होतं की कुठेतरी सर्व लोकांनी मोबाईलमधनं बाहेर यावं, त्याच्यासाठी कुठेतरी ह्या गोष्टीला एक चालना मिळावी, त्याच्यासाठी एक डोक्यात आयडिया आली. मी हा एक वाचनकट्टा चालू करतो आहे. आज त्या गोष्टीला खूप चांगल्या स्वरूपात रिस्पॉन्स मिळाला आहे. माझे बरेचसे मित्रपरिवारांना मी एक शाब्दिक फोन करून सांगितलं की आज आपण वाचनकट्टा चालू आहे का, तर पहिल्याच दिवशी मला एवढा छान रिस्पॉन्स भेटला आहे. मी सगळ्यांना विनंती करेल, खोपोलीकरांना विनंती करेल की वाचन संस्कृती वाढवण्यासाठी आपण नक्कीच वाचनकट्टा जॉईन करा, ही माझी विनंती आहे. Thank you.